नमस्कार मंडळी, मी आज गेले होते DMartला, तर मला कर काही शॉपिंग करायची आहे. तर चला माझ्यासोबत आज काय काय शॉपिंग करायची आहे हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवते, मी काय काय शॉपिंग करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि असेच नवनवीन माझे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज DMartमध्ये काय काय ऑफर्स आहेत हे मी तुम्हाला दाखवते. अजून मला जे काही शक्य होईल, काय काय नवीन ऑफर्स वगैरे असतील हे मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर मला घ्यायचे होते हँगर, याच्यामध्ये ना खूप छान कलर होता, ग्रे कलर, जे माझ्या जो कबर्ड आहे त्याला मॅच होतं, तर तशा कलरमध्ये मला घ्यायचं होतं. आधी मी हे घेतलं होतं, त्याची क्वालिटी मला खूप आवडली होती, त्याच्यामुळे मी परत घ्यायला आले होते इकडे. कारण मी आधी जे होते ते सहाची क्वांटिटी होती एका सेटमध्ये जे आहे ना ते घेतलं होतं, तर मला ते क्वालिटीसुद्धा खूप आवडलं म्हणून मी वरती आले होते. मग नंतर इकडे डस्टबिन वगैरे होते, तर याच्यामध्ये सुद्धा चांगली क्वालिटी इथे आपल्याला मिळते, वेगळ्या वेगळ्या म्हणजे कलरसुद्धा इथे आपल्याला मिळतात. मग नंतर अजून काय काय आहे हे मी दाखवते. इकडे आहेत बॅग वगैरे, जे डेली यूजसाठी ऑफिससाठी वगैरे आपल्याला जे बॅग वगैरे लागतात ते DMartमध्ये खूप छान क्वालिटी मिळते. इथे बाऊल वगैरे आहे, ज्याच्यामध्ये काचेचे प्लास्टिकचे बाऊल आहेत, प्लेट्स आहेत. आता नवरात्रीमध्ये, सॉरी नवरात्री नाही, मकर संक्रांतीमध्ये जे वाण वगैरे देतो ना त्याच्यामध्ये मी केली होती बघा एवढी शॉपिंग. आणि आता मला हे दोन सेट घेतले होते मी, त्याचा आधी एक घेतला होता हँगरमध्ये, मला त्याची क्वालिटी खूप आवडली होती. हे होतं जे आपण देवासाठी तेल वगैरे यूज करतो ना त्याच्या बॉटल्स होत्या ह्या. आधी याच्यामध्ये मी वेगळी बॉटल घेतली होती, म्हटलं नंतर आता वेगळ्या याच्यामध्ये ट्राय करून बघूयात. मग नंतर बनाना वेफर्स वगैरे घेतलं होतं मी पॅकेट्स, जे चिप्स त्याचे बनानामध्ये ना आता त्याच्यामध्ये आपल्याला चांगले ऑफर्स आहेत, त्याच्यामध्ये ते पॅकेट आपल्याला फिफ्टी एटला वगैरे असं काहीतरी पडतं बनाना वेफर्सचं. त्याच्यामध्ये बघा इकडे बेसन होतं, बेसन पीठसुद्धा चांगली क्वालिटी आहे याच्यामध्ये, पण आम्ही गावाकडून आणतो, मी फक्त तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये एकशे पाच रुपयाचं हे पॅकेट होतं. आणि अजून इकडे होते कोल्ड्रिंक्स वगैरे, आणि इकडे होते जे मशीन वॉशचे जेल वगैरे असतात ना, कम्फर्ट वगैरे ते होते. आणि इकडे खूप सगळं सामान होतं. तर अजून मी काय काय शॉपिंग करणार आहे तर या व्हिडिओमध्ये दाखवते, नक्की बघा. इकडे कोल्ड्रिंक्स वगैरे खूप आहेत, जे पाणी बॉटल्स वगैरे होते. आणि DMartमध्ये आपल्याला आल्यानंतर आपलं कसं होतं माहिती आहे का, जे आपण सामान जे घ्यायचं आहे ते तर घेतोच, पण नाही त्या गोष्टी म्हणजे खूप सगळ्या गोष्टी पण बघत असतो. मला एक गुलाबजाम पॅकेटसुद्धा घ्यायचं होतं, मला गिट्सचे गुलाबजाम खूप आवडतात, तर म्हणून मी हे पॅकेट घेण्यासाठी आलेले होते. याच्यामध्ये सुद्धा गिट्समध्ये सुद्धा वेगळे वेगळे खूप पॅकेट्स होते, जे छोटे मोठे असे होते. हे एटी टू फोर्टी फायचं जे होतं ते सुद्धा छान होतं. मग काकूंनी मला बघायला सांगितलं होता शॅम्पू, त्यांच्यासाठी शॅम्पू घ्यायचा होता म्हणून वाटिकाचं वगैरे प्राईस बघून घेतलं त्यांना डेली यूजला. पण पाऊच आपल्याला परवडतात घेण्यासाठी. आणि हे सुद्धा एक मी खूप आधी हे शॅम्पू पतंजलीचं यूज करायचे. आता मी मॅमचे जे क्लिनिकमधले आहेत ना, आमचं क्लिनिक स्किन अँड हेअरचंच आहे, त्याच्यामुळे मी क्लिनिकमधले शॅम्पू यूज करते. मग हेअर ऑइलसुद्धा होते आणि काकूंसाठी शॅम्पू वगैरे बघितलं. मॉइश्चरायझर क्रीम होते, ज्याच्यामध्ये हे पाऊंड्सचं क्रीम होतं, अजून जेल बेससुद्धा याच्यामध्ये एक येतं ते सुद्धा होतं. बॉडी लोशन त्यांना घ्यायचं होतं, कारण माझ्याकडे मॉइश्चरायझर, बॉडी लोशन वगैरे क्लिनिकमधले असतात, पण काकू माझ्यासोबत आल्या होत्या DMartला, त्याच्यामुळे त्यांना घ्यायचं होतं ते. तर मी तुम्हाला दाखवते अजून काय काय आहे इकडे. इकडे होते फेस वॉश वगैरे, क्लीन अँड क्लिअर, अजून खूप सगळे फेस वॉश होते इकडे. तर बघा हे विटॅमिन सीचं गार्नियरचं फेस वॉश आहे, हे सुद्धा याच्यावर buy one get one offer चालू आहे. DMartमध्ये आपल्याला ना खूप गोष्टी बघायला मिळतात. ॲलोवेरा जेलमध्ये सुद्धा याच्या खूप दिवसापासून मी बघते हे जे आहे याच्यावर सुद्धा खूप डिस्काउंट असतो. हे एम आर पी याचं दोनशे पंच्याहत्तर आहे, पण नाईंटी नाईनमध्ये वगैरे आहे हे. आणि एक जे दुसरं होतं मी दाखवते ते बाय वन गेट वनमध्ये सुद्धा आहे. ॲलोवेरा जेल जे आपण कधी म्हणजे यूज करतं कुणी कुणी विटॅमिन ई सोबत वगैरे, किंवा एखादी फेस क्रीम म्हणून सुद्धा कुणी नाईटला सुद्धा ॲलोवेरा जेल यूज करतात. याच्यामध्ये नंतर मला बघायचं होतं म्हणजे डबा कसा आहे तेलाचा, तर तो बघण्यासाठी मी इकडे आले होते. जेमिनी सनफ्लावर ऑइल होतं हे, मग ते मला घ्यायचं होतं, एक कॅनच घ्यायचा होता, तो होता एकवीसशे पंच्याऐंशीला. आणि मग एवढं सगळं सामान घेतलं होतं मी. आणि मग नंतर म्हटलं की ऑइलचे पॅकेट नको घ्यायला, नंतर ऑइलचा डबाच घेऊयात. मग तोपर्यंत मी एवढं सगळं ट्रॉली माझी भरली होती. DMartमध्ये आल्यानंतर आपण महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत ना ते ठेवतो बाजूला आणि बाकीचं सगळं शॉपिंग करतो आपण. तसंच माझं पण झालं होतं, बिट्स बिस्किट वगैरे, कारण माझी बहीण हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्यांनासुद्धा काही गोष्टी मी घेतल्या होत्या, बिस्किट वगैरे त्यांच्यासाठी. मग नंतर तेलाचा डबा वगैरे जे होता ते घेतला. मग बाकीच्या एवढा सामान माझं झालं होतं. आता आम्हाला हे सामान ना नंतर आम्हाला दोघीच होतो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला घेऊन जाता येत नव्हतं, त्यामुळे रिक्षा बुक करायचं ठरवलं. बिल वगैरे करून घेतलं, याचं सगळं बिल वगैरे करून झाल्यानंतर मग एवढं सगळं सामान झालं होतं बघा, तेलाचा डबा बाकीचं सगळं. मी अजून काय काय शॉपिंग केली आहे ना, मी बाहेर म्हणजे घरी गेल्यानंतर तर एकदा व्हिडिओ बनवेलच की मी काय काय खरेदी केलेली आहे. मग नंतर रिक्षा तोपर्यंत बुक केली होती आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. DMartला आल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच असं होतं की आपण एक लिस्ट जी बनवतो ना ती लिस्ट राहते बाजूला आणि आपण वेगवेगळ्या गोष्टी तिथे कसं ऑफर्समध्ये असतात वगैरे ते बघून आपण खरेदी करायला सुरू करतो. आत्तासुद्धा DMartमध्ये खूप सगळे ऑफर्स चालू आहेत. आणि बघा संध्याकाळ झाली होती, नंतर क्लिनिकला जायचं वगैरे टायमिंग होत होतं, त्याच्यामुळे आम्ही पटापट खरेदी केली. बघण्यामध्ये वेगळे वगैरे आमचा वेळ गेला, तोपर्यंत आमची रिक्षा आली होती. मग रिक्षामध्ये सामान वगैरे सगळं ठेवून घेतलं आणि मग मी आणि माझी म्हणजे काकू आल्या होत्या माझ्यासोबत, तर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. कारण डीमार्टवरून आम्हाला जाण्यासाठी एवढं सामान नेण्यासाठी बाईकवरती पण नाही जमणार आहे, म्हणून आम्ही म्हटलं जवळच आहे तर रिक्षा बुक करूयात आणि मग आम्ही निघालो घरी जायला. तर आजचा शॉपिंगचा जो व्हिडिओ आहे ना, माझी खरेदी काय काय केली वगैरे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवते. तर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर जाताना आम्हाला खूप सगळं ट्रॅफिक होतं, एकतर क्लिनिकला जायचा वेळ होत होता म्हटलं, पण आता ट्रॅफिकमुळे थोडासा वेळ लागतो. पुण्यामध्ये सुद्धा खूप सगळं ट्रॅफिक असतं. आणि मग नंतर काकांना म्हटलं थोडंसं काका लवकर लवकर आम्हाला सोडा, मला पण क्लिनिकचा वेळ होत होता. कारण डीमार्टमध्ये शॉपिंग करण्यासाठी मला ना एकतर मंगळवारचा दिवस असतो, नाहीतर मग दुपारचा जो वेळ असतो ना माझा, त्यामधल्या वेळेमध्येच मला शॉपिंग करायला यावं लागतं. आणि मग नंतर जाताना संध्याकाळी प्रत्येक वेळी खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मग थांबावंच लागतं. ट्रॅफिक असेल तर आपण काहीच नाही म्हणू शकत. आणि मग अशा प्रकारे अंधार झाला होता क्लिनिकला जाण्यासाठी. नंतर सामान वगैरे मी ठेवलं आणि नंतर निघाले क्लिनिकला जायला. खूप उशीर झाला होता आज, म्हणून माझ्या मैत्रिणीला सांगितलं होतं अनुष्काला वगैरे की थोडा वेळ तू थांब म्हणून, नंतर जास्त वेळ मी संध्याकाळी थांबेल म्हणून. कारण पेशंट वगैरे असतात तर क्लिनिकला जाण्यासाठी उशीर झाल्यावर मग नंतर मलाच खूप लोड होतो कामाचा, मग पेशंट वगैरे वेट करत बसलेले असतात. आज खूप उशीर झाला होता, रोज तसं मी लवकर जात असते, कारण आज डीमार्टमध्ये गेल्यामुळं मला खूप उशीर झाला. तर अशा प्रकारे चला भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि क्लिनिकमध्ये काय काय काम केलं हे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.